मित्रांनो, रडने बंद करा. मित्रांनो, नेहमी नेहमी आपलं रडणं बंद करा, कारण रडणं नेहमी मांडणारा कधीच पुढे जात नाही आणि रडणं सांगणारा याच्या जवळ कुणीच उभं राहत नाही. त्यामुळे नेहमी रडणं बंद करा. हा जर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला ना, आयुष्यात तुम्ही कधीच कोणाजवळ रडणार नाही किंवा स्वतः एकटे जरी असले ना तर रडणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ खूप पॉवरफुल म्हणजे खूप तुम्हाला काय देईल, ऊर्जा देईल. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपण स्वतःला कमी समजतो आणि स्वतःला पापी समजतो की माझ्याकडून ह्या गोष्टी होणार नाही किंवा मी करू शकत नाही. लक्षात ठेवा, स्वामी विवेकानंद म्हणतातच की स्वतःला कमी लेखणे आणि स्वतःला पापी समजणे हे सर्वात मोठं पाप आहे. मित्रांनो, तुम्ही स्वतःची कमी कोणाला सांगू नका आणि आपल्या जे कमतरता आहे त्या कमतरतेवर काम करायला शिका. एक दिवस काय होतं, एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला, खूप उदाहरण खूप चांगलं आहे. म्हणजे एक उदाहरण जर सांगितलं ना तर एक घंटा व्हिडिओ ऐकल्याचा जो अनुभव नसतो ना, जो मिळतो ना, जे शिकायला मिळतं ते एका उदाहरणातून समजते आपल्याला. तर असंच एक वेळेस आपल्या महाभारतातलं उदाहरण आहे कृष्ण आणि कर्णाचं. लक्षात घ्या, दोन दोघंही महान पुरुष होते आणि कर्ण खूप बलवान आणि खूप शक्तिशाली. तसेच श्रीकृष्णसुद्धा, त्यांच्याबद्दल तुम्हाला माहीत असेल, कृष्ण आहेत ते, भगवान श्रीकृष्ण म्हणतात. एक वेळेस कर्ण आपली व्यथा श्रीकृष्णाजवळ मांडतात, म्हणतात की मी जेव्हा मी जेव्हा माझा जेव्हा जन्म झाला ना तेव्हा मला माझी आई माझ्या आईनं सोडलं मला. आणि जेव्हा मला विद्या विद्या काय करायची होती, शिकायची होती, तेव्हा मला द्रोणाचार्याने तू क्षत्रिय नाही म्हणून मला विद्या शिकवली नाही. पुन्हा जेव्हा द्रौपदीचं स्वयंवर असतं ना तेव्हा मला द्रौपदीच्या स्वयंवराला मला येऊ दिलं नाही, कारण माझा कुठल्याही राजघराण्याशी संबंध नव्हता. आणि अशी व्यथा तो आपल्या श्रीकृष्णासमोर मांडतो. तेव्हा श्रीकृष्ण त्याच्याकडे बघतो आणि स्मित हास्याने कर्णाकडे बघतो आणि श्रीकृष्ण म्हणतात कृष्ण म्हणतात, हे कर्णा, तुझं आयुष्य तू सांगितलं, आता माझा ऐक. माझा देवा माझा जन्म हा तुरुंगातच झाला. पुन्हा माझ्या आईवडिलापासून मला दूर जावं लागलं. तिसरी गोष्ट, माझा सक्का मामा मला खूप वेळा मारण्याचा प्रयत्न केला. लक्षात घ्या, तुझ्यापेक्षा मोठे संकट माझ्यावर होते. मी जेव्हा गोकुळमध्ये राहत होतो तेव्हा गाई चारल्या, मी शेणसुद्धा उचललेला आहे आणि एवढ्या कष्टातून, एवढ्या संकटातून मी समोर गेलो. तुझे हे संकट काहीच नाही आहे, है ना. विचार करा, तुमचा सक्का मामा जर तुम्हाला मारण्याची सुपारी देत असेल, आहे का आता सध्या कंडिशन अशी? नाही ना. सख्या मामानं सुपारी दिली माझ्या मारायला. त्यामुळे लक्षात घ्या, कृष्ण कर्ण आणि कृष्णामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला? तर कर्ण हा नेहमीच रडणारा, म्हणजे क्रोधात असणारा आणि भूतकाळात आपल्या गोष्टी भूतकाळात गेलेला, की भूतकाळातल्या गोष्टी आठवू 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 वर्तमानामध्ये आपलं जीवन काय करणारा, आनंदातनं जगणारा माणूस कर्ण आहे ना, म्हणजे क्रोध, राग, रडणे हे कर्णाची बाजू. आणि कृष्ण कोण, तर कृष्ण भूतकाळातल्या गोष्टीवर विचार न करणारा, वर्तमानात जगणारा आणि पुढे भविष्य, पुढे काय भविष्य चांगलं करणारा, म्हणजे ग्रोथ. म्हणजे एक कर्ण क्रोध आणि कृष्ण ग्रोथ, म्हणजे एक भूतकाळावर विचार करायचा जास्त आणि एक वर्तमान आणि भविष्यावर म्हणजे पुढे जाण्यावर. लक्षात घ्या, तुम्हाला पुढे जायचं असेल ना तर सर्व गोष्टी विसरून जा मित्रांनो, टोटली विसरून जा. कोण काय केलं, कोण तुमच्यासोबत चुकीचं वागलं है ना, स्वतःवर फोकस करा, स्वतःवर विश्वास ठेवा है ना, आणि कामाला लागा. नेहमी रडत बसू नका. तुम्ही जी ज्यांच्याजवळ रडतात ना तेच रडणं तुमचं दुसऱ्याजवळ मांडतो, अरे हा नेहमी रडत असतो आणि आपल्याजवळ कोणी उभं राहत नाही. स्वतःच्या क्वालिटीवर विश्वास ठेवा, स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा आणि कामाला लागा. व्हिडिओ आवडला असेल ना आपल्या जवळच्या व्यक्तीला शेअर नक्की करा, दोन ग्रुपवर शेअर करा, कमेंट करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल, मी पुन्हा अशा टाईपचे जर व्हिडिओ तुम्हाला लागत असेल तर मला कमेंट करा की पुन्हा या टॉपिकवर व्हिडिओ बनवा, मी त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवील. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हृदयापासून तुमचं सर्वांचं आभार, धन्यवाद.